माझा परीक्षा तिथे निकष बी आहे मी काँग्रेस पक्षात मोठी होती एस सी खे इथे निकाल असा लागला या निवडणुकीमध्ये नगर परिषद मध्ये सगळ्या चोराची सरकार आहे बीजेपीने पूर्ण सेटिंग केलेली आहे माझा दोनशे दोन हजार लोकांचा परिवार इथे राहतो तेरा नंबर मध्ये पाचशे लोक तरही मत दाखवत नाही आहे मी जितूनही हारली आहे पण मी हारून नाही जितली आहे हे सगळ्या सेटिंगचा प्रमाणात बी जे सरकारने पूर्ण घोटाळा केला आहे आणि पूर्ण सेटिंग केली आहे त्या आधारावर मी माझ्या पर्सनल लेवलच्या आधारावर दोन हजार लोकं मला परिवार राहतो गेल्यानंतर वार्डमध्ये आणि तिथे मला पाचशे लोकांची मतदान नाही दाखवत आणि वंचितचा चेटा झाल्या त्यांनी जाणून कारण की वंचितचा नेता त्यांच्यासोबत मिळलेला आहे आणि त्यांच्या त्या बाईला वंचितच्या माझ्या बाई होती तिला पाचशे दोनशे पण तिला ना लायकी नाही आणि ती लीड मध्ये दाखवत आहे हे पूर्ण भाजपची चाल आहे करू नये म्हणून त्याच्या दोन तीन सीट काढण्यात आल्या आहेत बारा नंबर मध्ये पूर्ण अपरकास्ट लोक राहतात तिथे तिथे पण दुसऱ्याला गेली आहे पूर्ण आणि तरी या लोकांनी वंचितची सीट जाणून मुद्दाम तिथे धिं ना असं वाटतं कुठेतरी घोड झालेला आहे कुठेतरी नाही पूर्ण गोड आहे एक पासून तेरा नंबर मध्ये पूर्ण गोड आहे आदी, आदी, दोन उद्या आम्ही मागणी केली देण्यात आलेला नाहीये काय कारण आहे आम्हाला त्या सीओ मॅडमनी कुठेच न देण्याचं कारण द्यावं काय कारण आहे म्हणून आणि कुठून घोटाळा झाला आहे ह्याचंही पण कारण द्यावं पुढे काय करायचं आहे आता सगळी सरकारच त्यांची आहे सत्ताही त्यांची आहे काय करणी मला काय करायचं आता मी माझ्या लेवलवर करीन

काय वंचित वर पण आरोप आहे आणि बीजेपी वर पण आरोप आहे प्रभाग क्रमांक तेरा होता तिथे ते, ते ते माझा दोन हजार लोकांचा परिवार राहतो आणि मला पाचशे लोकांचं पण मतदान तिथे दाखवत नाहीये प्रत्यक्षात हे लोक सांगत आहे की हा त्यामुळे नाही इथलीच नाही सगळ्याच वार्डातली संख्या निर्माण झाली